नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मुझको राणाजी माफ करना म्हणणारी करण अर्जुन मधील ती बोल्ड ममता कुलकर्णी तुम्हाला आठवते का? मुझको राणाजी माफ करना. एकेकाळची बोल्ड अभिनेत्री, सुंदर अभिनेत्री, मराठी ब्राह्मण कुटुंबातली अभिनेत्री ममता कुलकर्णी, आज तिची चर्चा आहे. म्हणजे बॉलिवूड गाजवल्यानंतर मध्येच ती गायब झाली होती, तिच्याबद्दल काहीच ऐकू येत नव्हतं. तिचा शेवटचा सिनेमा 2002चा, त्यानंतर ती कुठे कुठे होती फार ऐकू येत नव्हतं. सिनेमा सोडला तिने, बॉलिवूड सोडलं, ती दुबईत स्थायिक झाली होती. त्यानंतर हे तर बॉलिवूड आहे, लोकांना लवकर विसरते, लोकही विसरले तिला. पण मध्यंतरी ड्रग्ज प्रकरणात ज्याचं नाव आलं त्या विकी गोस्वामी सोबत तिचं नातं होतं. त्या नात्यामुळे ती खूप चर्चेत होती. मराठी पोरगी ड्रगवाल्यासोबत नाव येत आहे म्हणून मराठी माणसंही थोडी हळहळली होती, अरे रे वाया गेली का मुलगी. परंतु त्या ममताबद्दल, त्या ममता कुलकर्णीबद्दल आज मोठी बातमी आहे. उशिरा का होईना पण ममताने स्वतःवर ममता केलेली आहे. आज ती 53 वर्षाची आहे. त्यावेळची 20 वर्षाची कोवळी गोल्ड सुंदर ममता आज 53 वर्षाची आहे. आज तिला गळ्यात रुद्राक्ष आणि अंगावर भगवे कपडे पाहून आणि तुम्ही दचकाल की माणसामध्ये इतकाही बदल होतो होतो, माणसं बदलतात.
ममताही बदलली आहे. ममताने संन्यास घेतलाय. म्हणजे बॉलिवूड सारख्या झगमगाटी जगात राहिलेली, नंतर दुबई सारख्या मायानगरीमध्ये राहिलेली ममता आज संन्यासी आहे. सध्या प्रयागराजमध्ये महाकुंभ सुरू आहे. या महाकुंभात तिने संन्यास घेतला, पिंडदान केलं. आता तिने तिचं नावही आता बदललं आहे, आता ममता नाही, किन्नर आखाड्याची आता ती महामंडलेश्वर झाली आहे. किन्नर आखाड्याची महामंडलेश्वर, तिचं नाव आता आहे यमाई ममता नंदगिरी. यमाई ममता नंदगिरी. गळ्यात रुद्राक्ष माळा आहेत. वागणं बोलणं सारंच बदललं आहे. संन्यासी आहे. म्हणजे तिच्या चाहत्यांना, तिच्या फॅन्सना हा सुखद धक्का असेल. तिने अध्यात्माचा मार्ग निवडला आहे. शेवटी प्रत्येक माणूस शेवटी त्याच रस्त्याने जातो, त्यात जावं लागते. कारण जेव्हा समजते की अरे हे जग मिथ्या माया आहे, इथे जे म्हणतो मी मी माझं माझं माझं, ते माझं काहीच नसते. जे माझं असते ते इथे आपल्याला सोडून जायचं असते आणि जायचा रस्ता एकच असतो, स्मशानाचा. आणि हे जेव्हा कळते तेव्हा माणूस तळ्यावर येतो, तेव्हा त्याच्यातली सत्सद्विवेकबुद्धी जागी होते, तो अध्यात्माचे मार्ग शोधू लागतो. काहींना गुरु मिळतो, हिलाही गुरु मिळालाय. किन्नर आखाड्याची ती आता महामंडलेश्वर झाली आहे. महाकुंभामध्ये आता ती महिनाभर राहील, तपसाधना वगैरे करेल. म्हणजे एकेकाळी कंबर हलवणारी मराठी मुलगी आज अध्यात्मात सौंदर्य शोधते, अध्यात्मात आनंद शोधते, अध्यात्मात समाधी शोधते. ही अध्यात्माची ताकद आहे. ही ज्या दिवशी माणसाला कळते तेव्हा तो माणूस राहत नाही, तो देव देव मार्गाला जातो, त्याची क्वालिफिकेशन वाढते. मग त्याला संन्यासी किंवा महागुरु, गुरु वगैरे पदवी लागत नाही. तो स्वतः स्वतः तो एक देव होऊन जातो, स्वतः स्वतःपुरता सन्मार्गावर चालणार. शेवटी अध्यात्म म्हणजे काय असतं, साधना म्हणजे काय, तर हाही प्रश्न आहे की ही जी ममता आपली आहे, ही ममता तिकडे तिने किन्नर आखाडाच का निवडला, त्याचंही उत्तर तिच्याकडे आहे. तिचं म्हणणं आहे ती आदिशक्तीची इच्छा आहे, आदिशक्तीने मला इच्छाशक्ती दिली, त्यामुळे मी किन्नर आखाड्याकडे गेली आहे. या आखाड्याचं वैशिष्ट्य हे आहे की इथे स्वातंत्र्य आहे, कोणाचं बंधन नाही. धार्मिक रूपाने तुम्ही काही करू शकता. ठीक आहे, ममता कुलकर्णीला जो मोह झाला तो मोह सामान्य माणसालाही होतो, कारकुनालाही होतो, अधिकाऱ्यालाही होतो, परंतु हिंमत होत नाही. जो हिंमत करतो त्याला सर्व कळते की बघ आता या संसारामध्ये काही ठेवलेलं नाही, झाला पुष्कळ झालं, कळते पण वळत नाही. जेव्हा वळते तेव्हा माणूस, त्या माणसाला कोणी रोखू शकत नाही. जसं ममताच झालाय, तिला कोणीही रोखू शकलेलं नाही. आज ती अध्यात्माच्या जगात तरंगते आहे. यमाई ममता नंदगिरी म्हणून तिला आपण शुभेच्छा देऊया. नमस्कार.